नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आज दिल्ली येथे लोकसभा हिवाळी अधिवेशनामध्ये विविध विषयाच्या अनुषंगाने सरकारला धारेवर धरलं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना काय प्रश्न आहेत ते त्याविषयी त्यांनी संदर्भामध्ये आपले प्रश्न मांडले, तर त्या आक्रमक झाल्या होत्या. तर शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, कीटकनाशकामुळे अनेक शेतकऱ्यांचे व त्यांच्या पाल्यांचे मृत्यू होत असल्याचे सरकारच्या निदर्शनात आणून दिलेले आहे. तर प्रतिभा धानोरकर यांनी तसेच दुष्परिणाम होत आहेत कीटकनाशकामुळे, असे सरकारने काहीतरी उपाययोजना कराव्यात, त्यासोबत अशा प्रकारच्या दवाखान्यांना देखील आवश्यक असे सूचना द्याव्यात. या संदर्भात प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभेमध्ये मुद्दा मांडलेला आहे. त्यासोबतच दोन हजार तेवीसमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या पीक विम्याचे पैसे अद्याप मिळाले नसल्याचे सभागृहात खासदार धानोरकर यांनी धानोरकर यांनी सांगितले. संबंधित पीक विम्याचे पैसे तात्काळ देण्यात यावे, यासंबंधी कंपनीवर कार्यवाही करावी आणि आणखीन मागणी खासदार यांनी केली की संबंधित कंपनीची मुजोरी या सरकारने बंद करावी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती सरकारकडे केलेली आहे. तर दोन हजार तेवीसचा पीक विमा अद्याप शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळावा असं धानोरकर यांनी लोकसभेमध्ये विषय मांडलेले आहेत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमे पीक विम्याची रक्कम आणखीन मिळाली नाही तर ती लवकरात तात्काळ मिळावी अशी त्यांनी मागणी केली आहे. तर का होतं याविषयी मुद्दा नक्की आपण पुढील व्हिडिओमध्ये बनवूयात. तुर्तास धन्यवाद.